आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मुंबईमध्ये भाड्याने राहणाऱ्याला पक्के घर मिळालेच पाहिजे. मुंबईमध्ये भाडेतत्वावर राहणाऱ्या लोकांना हक्काचे घर मिळालेच पाहिजे. मुंबईमध्ये भाड्याने राहणाऱ्या लोकांना हक्काचे घर मिळालेच पाहिजे. सर्वांसाठी घरे धोरण घोषित झालंच पाहिजे. मुंबई भाडेकरू रहिवाशी महासंघाच्या रहिवाशी महासंघाच्या वतीने सव्वीस मार्च रोजी मुंबईतील जे भाडेतत्वावर लोक भाड्यानं राहतात अशा लोकांना मालकी हक्काचे घरं सरकारनं दिले पाहिजेत. तर ते घरं केंद्रातील माननीय नरेंद्र मोदी सरकारने सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचं धोरण घोषित केलं आणि त्या धोरणाची अंमलबजावणी संबंध देशामध्ये सुरू आहे. तर त्याची अंमलबजावणी मुंबई महानगरामध्ये झाली पाहिजेत आणि महानगरात जे काही लोक भाडेतत्वावर राहतात अशा लोकांना मालकी हक्काचे सरकारने घर बांधून दिले पाहिजेत. कारण सर् सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचं हे जे धोरण आहे हे बेघर लोकांसाठीच आहे. तर मग हे मुंबईमध्ये भाड्यानं मुंबई महानगरामध्ये जे लोक भाड्यानं राहतात त्यांना हक्काचं घर नाही आहे. म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळून आज पंच्याहत्तर वर्ष झाले आणि सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचं धोरण धोरणाची घोषणा करून आज दहा वर्ष होत आहे, तरीसुद्धा मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांना हक्काचं घर नाही आहे. त्याच्यासाठी आपल्याला आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात दिलेले अधिकार आणि हक्क यांचा आधार घेऊन मुंबई भाडेकरू रहिवाशी महासंघाच्या वतीनं आंदोलन सुरू केलेलं आहे. आजचा पहिलाच दिवस आहे. यापूर्वी आमच्या वनिताताई प्रभाकर कांबळे, कविताताई आणि सर्व लोकांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांच्याकडे सगळे निवेदन देऊन महाराष्ट्राच्या मुख्य सचिव सुजाता सैनिक यांच्याकडे निवेदन सादर केलं आणि त्यांना सांगितलं की मुंबईमध्ये जसं केंद्र सरकारने सर्वांसाठी घरे दोन हजार बावीसचं धोरण घोषित केलं त्याची अंमलबजावणीसुद्धा मुंबई महानगरात झाली पाहिजे. अशा पद्धतीचे हे निवेदन आम्ही इथं सादर केले आणि त्याचा आधार घेऊन आम्ही इथं आजपासून उपोषण सुरू केलेलं आहे, आपले आंदोलन चालू केलेलं आहे.
मला नऊ वर्ष झाले मी भाड्याने राहते आणि प्रत्येक वेळी दोन हजार बावीसपासून चाललेलं आहे की भाडेकरूंना घर देणार, घर देणार. त्याच्यानंतर आवास योजना, आम्ही एक बोलतात ना एक आशा लावून बसलेलो आहे की आम्हाला कधीतरी घर मिळणार आहे, परंतु त्या आशेमुळे आम्ही कितीतरी परिस्थितींना सामोरं गेलेलो आहेत. ती परिस्थिती आम्ही कोणाला कदाचित सांगितली तरी ती कळणार नाही आहे. आम्हाला प्रत्येक वर्षी घर चेंज करणं, आमच्या मुलांची शाळा चालू असताना सुद्धा आम्हाला तो त्रास सहन करणं, जे भाडे वाढवले आहेत त्याच्यामुळे त्या भाडा ते भाडं त्यांना वेळच्या वेळी देणं, घर चेंज करत असताना जी लोकांना दलाली देणं आणि ती सगळे जे शिफ्टिंगमध्ये जे आमचं नुकसान होतं ते सगळे काही परिस्थिती या सगळ्या परिस्थितींना आम्हाला सामोरे जात आहे जावं लागत आहे. म्हणून ज्यांना जे भाड्याने राहतात किंवा ज्यांना घर नाही आहे तेच ही परिस्थिती समजू शकतात. म्हणून आम्हाला आमच्या स्वतःचं आम्हाला असं नेहमी वाटतं की आम्हाला स्वतःचं छोटं का होईना, कसं का होईना, पण आम्हाला आमचं हक्काचं घर पाहिजे. म्हणून आम्ही हे आंदोलन केलेले आहे आणि तुम्हाला क बोलतात ना, विनंती आहे की आम्हाला एक घर हवं आहे आणि ती तुम्ही ती मान्य करावी.
नऊ दहा वर्षापासून आम्ही मुंबईत भाड्याने राहतो आहे, त्याच्यामुळे आम्हाला हक्काची घरं मिळायला पाहिजे. आता एवढ्या बायका मी सगळं आम्ही दोन हजार एकवीसपासून आम्ही लढा घे करत आहोत. सरकारने आता तरी सध्या आमच्या म्हणजे म्हणजे प्रश्नाला उत्तर द्यावं द्यायला पाहिजे त्यांनी. कारण आता मजबुरी म्हणजे कसं भाडं एवढं झालं की ना गरिबाला ना त्याची म्हणजे कंबरमोड झालेली आहे एवढं भाडं भरण्यासाठी. त्याच्यामुळे आता तर आमची एवढी ऐपत नाही की भाडं भरायचं की मुलांचं शिक्षण करायला. तेव्हा आता आमच्या घराकडे आणि स्वतःच्या हक्काच्या घरासाठी तरी सरकारने जागं होऊन आमच्या प्रश्नाकडे द्यावं लक्ष.
शासनाच्या सर्वांचे घरे योजना ही कार्यान्वित करण्यासाठी जे भाडेतत्वावर मुंबईमध्ये भाडेतत्वावर राहणार राहणारे जे भाडेकरू आहेत हा त्यांना शासनाने घर बांधून देण्यात यावं, एवढीच आमची मागणी आहे.